आज तिची पुनरावृत्ती आपल्या मान मुक्कामी होत आहे. जरा टाळ्या वाजून स्वागत करा दोन्ही पैलवानांचं.
हीच कुस्ती 2022 ला महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनामध्ये फायनल झाली होती सातारला. शूरवीरांचा जिल्हा सातारा, आद्य क्रांतिकारी नेत्याचा जिल्हा सातारा. ही कुस्ती
तर नवनाथ भाऊ पारखे आणि सूरज भाऊ पारखे यांच्या वतीने 5000 रुपये इनाम, राम पारखे 3000 रुपये. विनंती आहे आपण हा
हे बा पैलवान सिकंदर शेख आणि हर्षद सदगे, चला लवकर तयारी करो, ताबडतोब आखाड्यात या.
खिवसरा तालमीचे वस्ताद आदरणीय गुरुवर्य संभाजीदादा लिमन या कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहे. यात्रा उत्सव कमिटी व कुस्ती मैदान आपले सहर्ष स्वागत करत आहे. आणि मानगावचे कुस्ती कोच गणेश लिमन यांचे पिताश्री संभाजी लिमन यांचं या ठिकाणी आगमन झालेले आहे. आपलं सहर्ष स्वागत. या ठिकाणी राघू ठोंबरे राक्षे पहिलं हा त्यांचं या ठिकाणी मानधन देण्यात येत आहे.
पैलवान कुस्ती करा, पृथ्वीराज प्रकाश कुस्ती करा आणि कब्जा घेतला. पृथ्वीराज पाटीलने कब्जा घेतलेला आहे. दोन तगडे पैलवान आमने सामने लढताय. आतापर्यंत घरात पैलवान सांभाळणं, घराण्याची प्रतिष्ठा, गावचं वैभव म्हणून पैलवान सलीम कोल्हापूर याचा सन्मान आखाड्यावरती संपन्न झालेला आहे. कुस्ती करा आणि कब्जा घेतलेला आहे पृथ्वीराजने प्रकाश बनकरचा.
या ठिकाणी कुमार महाराष्ट्र केसरी पैलवान कैलासवासी आमचे मित्र विक्रम पारखी यांच्याकडून मला 500 रुपये इनाम आलेला आहे. धन्यवाद.
खरोखर विक्रम पारखी या गावचा सुपुत्र, मगाशीच मी सांगितलं, पाठीमागच्या 4-5 महिन्यापूर्वी हार्ट अटॅकच्या झटक्यामुळे विक्रमचं निधन झालं आणि खऱ्या अर्थानं या मानगावाच्या कुस्तीला आणि या महाराष्ट्राच्या कुस्तीला फार मोठा धक्का बसला. कुमार महाराष्ट्र केसरी अनेक पैलवांबरोबर विक्रमच्या कुस्त्या माझ्या समोर झालेल्या आहेत. गेली 10 वर्ष झालं मी विक्रमला ओळखतोय. गदालोट कोणी मारावा, पैलवान विक्रम पारखीने.
आणि कुणाला पाडलं ते पण सांगा. हा मान अभिमान आहे आपला.
खरोखर विक्रम पारखे आणि माऊली जमदाडे ही कुस्ती निघोजला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवराय केसरीसाठी आली होती आणि कॉमेंट्रीला मी होतो. युट्यूबला टाकून बघा, माऊली जमदाडे सारख्या पैलवानावरती विजय मिळवला होता विक्रम पारखेने, ठामपणे सांगतो.
आणि या मैदानात लढणारा सिकंदर शेख ज्यावेळी कोणी रोखू शकलं नाही.
हो, खरोखर आज विक्रम आपल्यामध्ये नाही, पण या लाल मातीच्या माध्यमातून, या कुस्तीच्या माध्यमातून विक्रमची आठवण मात्र सर्वांच्या मनामध्ये. म्हणून म्हणतो, ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे, पण खऱ्या अर्थानं विक्रमचा आयुष्याचा प्रवास निम्म्यामध्येच थांबला. विक्रम आपल्यामधून निघून गेला आणि बॅक चालतो. विक्रम आपल्यामधून निघून गेला आणि बॅक चालतो. पंचाचा निर्णय,
नाही.
पंचाचा निर्णय
हे पहा, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
असते. वाहेगुरु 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 वाहेगुरु, भले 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 भले. टाळ्या करा, कंजूशी करू नका, टाळ्या करा.
सर, आज आपल्यालाही
अतिशय चांगली कुस्ती आहे.
खूप भरभरून असेल.
हो, राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष, अरे हो, भले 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 भले. राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष, भले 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 बाबाजी शेळके यांचं या ठिकाणी आगमन आणि पृथ्वीराज पाटील विजय. करा की फौजीसाठी टाळ्या.
हर्षवर्धन सदगीर मैदानात या.
एक फौजी विजय झाला आणि प्रकाशसाठी टाळ्या करा. आरपार कुस्ती झाली. विजय श्री दोघांपैकी एक जणांच्याच गळ्यामध्ये विजयाची माळ.
नवनाथ पारखे आणि सूरज तानाजी पारखे.